नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे Social work ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण गेले काही दिवस बघू शकत होतात की बंगालच्या उपना महासागरात जे चक्रीवादळ तयार झाले होते ते भुवनेश्वर आणि विशाखापट्टणमच्या सागरी तटानुसार आतमध्ये शिरलेला असून ते नागपूरपर्यंत त्याचा प्रवास हा चालू झालेला आहे आणि पुढील काही तासांमध्ये नागपूरचा भाग पूर्ण व्यापून काही भागामध्ये महाराष्ट्रातील पावसाला जोर धरणार असून पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील काही भागांमध्ये त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी सतर्क राहणं गरजेचं आहे. कारण हे चक्रीवादळ त्याचे जे काही सर्कल आहे ते सर्कल ओलांडून महाराष्ट्राच्या कडेने जाणार आहे आणि त्यानुसार आपल्या महाराष्ट्रामध्ये काही प्रमाणात काही भागांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह होऊ शकतो आणि त्यासाठी आपल्या शेतकरी बांधवांनी तयार राहायचं आहे, जेणेकरून पूर परिस्थिती निर्माण होऊ नये अशा स्वरूपाच्या ज्या काही इन्फॉर्मेशन असतील तर त्यानुसार आपण आपल्या परिवाराची काळजी घेणं गरजेचं आहे. तर आपण बघू शकता की हे चक्रीवादळ काही नांदेडचा भाग आहे तर काही अकोला, नागपूर या भागामध्ये याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळत आहे. तर जबलपूर काय ह्या भागामध्ये सुद्धा आपण बघू शकता की आपल्याला नागपूरचा जो भाग आहे तो नागपूरचा भाग, गोंदियाचा भाग ह्याच्यामध्ये, चंद्रपूरचा भाग ह्याच्यामध्ये येत आहे आणि त्या भागामध्ये काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा चालू आहे आणि तेथील आपल्या शेतकरी बांधवांनी सुखरूप ठिकाणी राहणं गरजेचं आहे. ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते अशा ठिकाणी जाता कामा नये मित्रांनो. तर मित्रांनो, पुढील काही तासांमध्ये त्याचा वेग हा वाढून महाराष्ट्राच्या कडेला हा सर्कल तयार होताना दिसत आहे आणि तो सर्कल त्याची दिशा आपण आपल्या पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहोत की त्याची दिशा कशी राहणार आहे आणि त्याचा जो प्रभाव आहे तो महाराष्ट्रातील काही भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी आपण सतर्क राहणं गरजेचं आहे आणि त्यानुसार आपण बघू शकता की जे अरबी समुद्रातील चक्रीवादळ आहे तेही सध्या त्या ठिकाणी घोंगावत आहे आणि त्याचाही परिणाम महाराष्ट्रातील काही तालुक्यांमध्ये, जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, कोल्हापूर, मुंबई, नाशिकचा काही भाग आहे त्यामध्ये त्या ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस हा होत आहे आणि त्या ठिकाणी आपण बघू शकता की हे दोन्ही चक्रीवादळ सध्या महाराष्ट्राच्या दिशेने त्याचा प्रभाव हा होऊ शकतो का, तर त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि पुढील येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहायला.